नमस्कार रान्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत कोचे येथील काही दिवसापूर्वी अनेक क्षेत्रात यशस्वी झालेल्या शासकीय परीक्षेतून यश संपादन केलेल्या सुपुत्रांचा कौतुक सोहळा पार पाडण्यात आला यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हातकणंगले लोकसभेचे खासदार दहशील माने तसेच शिरोड विधानसभेचे आमदार राजेंद्र पाटील यळगावकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला यावेळी खासदार धरशील माने बोलत असताना हातकणे पंचायत समितीचे माजी उपसभापती अजय बापूसाहेब पाटील यांना उद्देशून बोलताना हीच ती योग्य वेळ भगवा खांद्यावर घेण्याची असे प्रतिपादन दहरशील माने यांनी केले ज्यावेळी खुचीगावच्या विकासासाठी खासदार म्हणून दहरशील माने यांनी सर्वात जास्त निधी दिला असे प्रतिपादन हातकली पंचायत समितीचे माजी उपसभापती अजय पाटील यांनी केले तसेच खुचीगावच्या बेरोजगार अनेक तरुणांना शरद कारखान्याच्या वतीने रोजगार उभा करण्यात आला खुची हे गाव माझ्या मतदारसंघात येत नाही तरीसुद्धा या गावावर विशेष प्रेम माझे आहे असे प्रतिपादन शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटील याडगावकर यांनी केले यावेळी खुचेगावच्या यशस्वी सुपुत्रांचा सन्मान व सत्कार करण्यात आला कला क्रीडा संस्कृती आणि शैक्षणिक तसेच शासकीय विभागात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तरुण तरुणी आणि ग्रामस्थांचा सत्कार करण्यात आला तसेच मराठा भवन उभारण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या मराठा समाजातील तरुणांचा सन्मान करण्यात आला बौद्ध समाजातील तरुणांनी विविध मागणीचे निवेदन व धरणग्रस्त बांधव यांनी आपल्या अडचणीचे निवेदन खासदार धरशील माने यांना दिले यावेळी राजकुमार पाटील रमेश जाधव किरण पाटील यदुराज सूर्यवंशी नंदकुमार पाटील अमोल पाटील जयराज पाटील अभय पाटील अमोल मगदोम सोनाजी वाघ सुजित पाटील बाळासाहेब पाटील अजय पाटील युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार बाबर यांनी केले आरारनेसाठी राहुलरत्न पारके हिंगणगाव कुंभोज